वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांचा मुलगा आणि सून निवडणुकीच्या मैदानात उतरल्यानंतर चर्चा सुरू झाली. ही चर्चा राजकारणापुरता मर्यादित राहिली नाही, त्याहून जास्त चर्चा झाली की हे दोन्ही उमेदवार उच्च शिक्षित आहेत. अर्थात ऐश्वर्या पाटील आणि सुरेंद्र पाटील हे दोघंही उच्च शिक्षित आहेत, त्यांना अनुभव आहे, त्यामुळे विकासही लवकर होईल असा प्रचारही करण्यात आला. पण तुम्हाला माहिती आहे का, हे दोघं उच्च शिक्षित असण्यासोबतच वेगळ्या पक्षातून लढत असण्यासोबतच कोट्यावधीच्या संपत्तीचे मालक देखील आहेत. ऐश्वर्या पाटील, सुरेंद्र पठारे आणि संपूर्ण कुटुंबाची एकूण तब्बल दोनशे बहात्तर कोटींची संपत्ती असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. खरंच एवढी संपत्ती पठारे कुटुंबाकडे आहे का? आणि असेल तर ती नेमकी कशामुळे? म्हणजे या प्रभागात जे जे उमेदवार उभे राहिले त्यांच्या देखील संपत्तीची मोठ्या प्रमाणात चर्चा होते. कोण आहेत ते उमेदवार आणि काय किती आहे त्यांची संपत्ती, याबद्दलचंच वास्तव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार बापूसाहेब पठारे यांचे पुत्र सुरेंद्र पठारे आणि सून ऐश्वर्या पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित करावा लागेल, तो म्हणजे अनेकांना वाटलं असेल की ही उमेदवारी महापालिकेच्या निवडणुकीसाठी जी देण्यात आली आहे ती शरद पवार गटाकडून देण्यात आली असेल, मात्र प्रत्यक्षात तसं झालेलं नाही. तर सुरेंद्र पठारे आणि ऐश्वर्या पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून भाजपकडून उमेदवारी घेतली. हे दोघंही भाजपच्या तिकिटावर उभे आहेत. शिवाय त्यांची भाची बापूसाहेब पठारे यांची भाची देखील निवडणुकीच्या मैदानात आहे. याआधी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाची जेव्हा निवडणूक पार पडली तेव्हा बापूसाहेब पठारे शरद पवार गटाकडून निवडणुकीच्या मैदानात होते. त्यांचा विजय झाला, ते निवडून आले. पण त्या विजयामागं त्यांचे पुत्र सुरेंद्र पठारे यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका होती असं सांगितलं जातं. ते राजकारणात सक्रिय होते, त्यांचा दांडगा जनसंपर्क होता आणि प्रचारापासून ते संघटनात्मक कामापर्यंत प्रत्येक टप्प्यावर ते वडिलांसोबत ठामपणे उभे राहिले. त्यामुळेच बापूसाहेब पठारे यांचा विजय सुलभ झाला. सुरेंद्र पठारेच किंगमेकर ठरले अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात चांगली रंगली. मात्र आता हेच सुरेंद्र पठारे ज्यांनी वडिलांना शरद पवार गटातून निवडून आणण्यात मोलाची भूमिका बजावली, त्यांनीच भाजपात प्रवेश करून त्यांना भाजपकडून उमेदवारी घेण्याची गरज का भासली, हा आहे इथं मोठा प्रश्न निर्माण होतो. विशेष म्हणजे बापूसाहेब पठारे सध्या आमदार असतानाही या प्रभागामध्ये शरद पवार गटाचा एकही उमेदवार अर्थात तुतारी चिन्हावरून निवडणूक लढवली जात नाहीये. तुतारी चिन्ह या प्रभागामधून गायब झाले, त्यामुळे आमदार असूनही या परिसरात पक्षाचं चिन्हच गायब झालंय असं का, असा सवालही उपस्थित केला जातोय. सध्या सुरेंद्र पठारे हे प्रभाग क्रमांक चार मधून निवडणूक लढवत आहेत. खरं तर त्यांना प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी देण्यात येणार होती, मात्र ऐनवेळी ऐश्वर्या पाटील ज्या बापूसाहेब पठारे यांच्या सूनबाई आहेत आणि सुरेंद्र पठारे यांच्या पत्नी आहेत, त्यांना प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी देण्याचं ठरलं. त्यामुळे त्यांना महापालिकेच्या निवडणुकीत उतरवण्यात आलं आणि इकडे सुरेंद्र पठारे यांना प्रभाग क्रमांक चार मधून उतरवण्यात आलं. या पार्श्वभूमीवर ही निवडणूक न राहता, म्हणजे फक्त निवडणूक न राहता निष्ठा, पक्षबदल आणि स्थानिक राजकारणातील बदलत्या समीकरणांची एक महत्त्वाची चाचणी ठरते. आता येऊयात महत्त्वाच्या मुद्द्यावर, अर्थात प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणूक लढवणारे फक्त सुरेंद्र पठारे किंवा ऐश्वर्या पाटील या कोट्याधीश नाही आहेत, तर अनेक उमेदवार तिथं कोट्याधीश आहेत किंवा चांगल्या संपत्तीचं त्यांनी वर्णन केले. एखादा उमेदवार जेव्हा उमेदवारी अर्ज भरतो तेव्हा त्याला संपत्तीची माहिती देणं अनिवार्य असतं. याच प्रतिज्ञापत्रात ज्या माहिती देण्यात आल्या त्या माध्यमांनी सांगितल्या, त्यानुसार आम्ही ही माहिती तुम्हाला देतो. प्रभाग क्रमांक तीन मध्ये विमाननगर लोहगावमध्ये सुरेंद्र पठारे यांच्या पत्नी आणि बापूसाहेब पठारे यांच्या सुनबाई अर्थात ऐश्वर्या पाटील उभ्या आहेत. मात्र याच प्रभाग क्रमांक तीन मधून विमाननगर लोहगावमधून अ मागास प्रवर्गामधून उभे असलेले श्रेयस प्रीतम खांदवे यांची संपत्ती तब्बल एकोणतीस कोटींची त्यांच्याकडे स्थावर मालमत्ता असं सांगण्यात येते. त्यांचं वार्षिक उत्पन्न देखील पाच कोटी आहे. शिवाय ऐश्वर्या पठारे यांच्या विरोधात असलेल्या उज्ज्वला मिलिंद खांदवे यांची स्थावर मालमत्ता पस्तीस कोटींच्या घरात आहे. ड मधून सर्वसाधारण पुरुषमधून उभे असलेले बंडू शहाजी खांदवे जरी त्यांची संपत्ती कमी असली तरी त्यांची मालमत्ता सहा कोटी आहे. तसेच ब मधून मागासवर्ग मागासवर्ग पुरुषमधून उभे असलेले अनिल सातव आणि ड सर्वसाधारण पुरुषमधील दाभाडे यांची मालमत्ता एकवीस कोटींच्या घरात किंवा या एकवीस कोटींमध्ये दोघांमध्ये टक्कर आहे असं देखील सांगण्यात येते. म्हणजे प्रभाग क्रमांक तीन मधील सगळेच उमेदवार चांगल्या कोट्याधीश घराण्यातून येतात हे या सगळ्या माहितीनुसार आपल्याला कळते. पण या सगळ्यात जास्त चर्चा झाली ती म्हणजे सुरेंद्र पठारे यांची आणि ऐश्वर्या पाटील यांच्या संपत्तीची, कारण या सगळ्या सर्वात श्रीमंत उमेदवार ऐश्वर्या अतुल पाटील ठरलेत, कारण यांच्याकडे कुटुंबाची संयुक्त दोनशे सतरा कोटीहून अधिक स्थावर मालमत्ता असून एकूण दोनशे बहात्तर कोटींच्या मालमत्तेसह त्या टॉपच्या श्रीमंत उमेदवार ठरलेत. त्यांच्या मालमत्तेमध्ये महागड्या गाड्यांचा समावेश आहे. शिवाय B M W, Mercedes, Innova, Crysta अशा चारचाकी वाहनं देखील त्यांच्या नावावर आहेत. आता सुरेंद्र पठारे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर पुण्या पुण्यातील नामांकित असणाऱ्या सी ओ ई पी या कॉलेजमधून त्यांचं शिक्षण झाले. या संस्थेचे गोल्ड मेडल आणि इंजिनिअरिंगची पार्श्वभूमी असलेले हे उमेदवार आहेत. शिवाय त्या उच्च शिक्षित आहेत. एवढंच नाही तर सुरेंद्र पठारे यांनी गेल्या वर्षात surendra pathare foundation स्थापन केली आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी मोठा जनसंपर्क वाढवलाय. हाच जनसंपर्क लोकांमध्ये मिळून मिसळून राहणं आणि याच माध्यमातून त्यांनी हळूहळू राजकारणात एंट्री घेतली, लोकांशी संवाद साधायला सुरू केला आणि कुठंतरी हाच संवाद, हाच दांडगा जनसंपर्क आणि त्यात तरुण असण्याचा प्लस पॉईंट यामुळे बापूसाहेब पठारे यांचा विजय सुकर झाला असं सांगण्यात येतं. आणि हेच सगळं आता त्यांना यंदाच्या निवडणुकीत त्या त्याचा फायदा होऊ शकतो असं सांगण्यात येते. शिवाय सखी मंचच्या माध्यमातून सात हजारपेक्षा जास्त महिलांचं संघटन उभं केले. आता एवढी सगळी संपत्ती पठारे कुटुंबाकडे आली कशी? तर सुरेंद्र पठारे यांनी कॉलेज झाल्यानंतर राजकारणात लगेचच न जाता व्यवसायाकडं आपला मोर्चा वळवला. आता ते जिथून येतात तो म्हणजे वडगाव शेरी किंवा हा जो प्रभाग आहे लोहगाव विमाननगर, इथं पुण्याचा विस्तार होतोय, रिअल इस्टेटमध्ये इथं मोठा जम आहे आणि म्हणूनच रिअल इस्टेटकडे सुरेंद्र पठारे वळले. अनेक बिल्डर्स आणि अनेक मोठ्या मोठ्या लोकांशी त्यांनी ओळखी करून घेतल्या. रिअल इस्टेटमध्ये किती पैसा आहे आणि वाढत पुणे ज्या प्रकारे वाढतंय, ज्या प्रकारे पुण्याचा विस्तार होतोय त्यामध्ये किती फायदा आहे हे तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल. आता सुरेंद्र पठारे यांच्याकडे एवढी संपत्ती कशी, यांच्या कुटुंबाकडे एवढी संपत्ती कशी असा सवाल उपस्थित केला जातो. तर पुण्याचा वाढता विस्तार याला कारणीभूत आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. लोहगाव, विमाननगर या ठिकाणी I T क्षेत्र वाढते, तसेच मोठे मोठे अपार्टमेंट्स आणि बिल्डिंग आहेत. शिवाय पठारे कुटुंबाच्या पूर्वजांकडून मोठ्या प्रमाणात ज्या जमिनी देऊन गेलेल्या आहेत त्या जमिनी देखील असल्यामुळं या ठिकाणी व्यवसाय उभा करण्याकडं सुरेंद्र पठारे वळले. ते रिअल इस्टेटमध्ये घुसले. रिअल इस्टेटमधील सध्या वाढता कल पाहता त्याचा फायदा त्यांना होणं हे साहजिक होतं आणि त्यामधून देखील ते बक्कळ पैसा कमवतात असं देखील सांगितलं जातं. एवढं असलं तरी त्यांच्यावर अठ्ठेचाळीस कोटींचं कर्ज आहे असं देखील सांगण्यात येते. त्यामुळं त्यांच्याकडे इतकी संपत्ती असू शकते असं देखील आपण विचार करू शकतो. दुसऱ्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्या पत्नी ऐश्वर्या पठारे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्या देखील उच्च शिक्षित आहेत. एम I टीमधून त्यांचं अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण झाले. मोठ्या मोठ्या विदेशातील कंपनीत त्यांना कामाचा अनुभव आहे. I T क्षेत्रात त्यांनी काम केले आणि ज्या प्रभागातून विमाननगर लोहगावमधून त्या उभ्या आहेत तिथं I T क्षेत्र जास्त आहे, तरुणांचा ओढा तिकडं जास्त आहे, त्यामुळे त्यांचा या सगळ्याचा अनुभव असणं, यामुळे तिथल्या लोकांच्या किंवा तिथल्या कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेणं हे सगळं त्यांच्या कुठेतरी प्लस पॉईंटमध्ये जाते. प्रचारामध्ये देखील त्यांनी याच गोष्टींवर भर दिलाय, त्यामुळे प्रभागामध्ये त्या कुठंतरी प्रबळ दावेदार किंवा चर्चेत आलेल्या उमेदवार आहेत असं सांगितलं जाते. त्यामुळे सुरेंद्र पठारे हे देखील उच्च शिक्षित आहेत किंवा त्यांचं जे त्यांची जी संस्था आहे surendra pathare foundation यांच्या माध्यमातून ते करत असलेले काम. शिवाय ऐश्वर्या पाटील देखील सुरेंद्र पठारे फाउंडेशनच्या माध्यमातून मागील काही काळापासून सक्रिय आहेत. सखी मंचच्या माध्यमातून ते देखील सुरेंद्र पठारे यांना मदत करतात असं देखील सांगितलं जातं. त्यामुळे दोघंही उच्च शिक्षित असल्यामुळे, जनसंपर्क असल्यामुळे हे दोघे सध्या प्रबळ असे उमेदवार मानले जात आहेत असं जाणकार सांगतात. त्यामुळे आता या सगळ्याचा अनुभव किंवा सध्याच्या निवडणुकीत त्यांची संपत्ती चर्चेत आलेलीच आहे, मात्र यासोबत ते उच्च शिक्षित असणं आणि हा सगळा अनुभव त्यांच्या किती कामी येईल हे निकाल आल्यानंतर समजणार आहे. मात्र या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.